ज्या आंब्याच्या झाडाखाली बसलो आहे, एकोणावीसशे पंचावन्नला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणी बुद्ध जयंतीचा कार्यक्रम केला आणि त्याच्याचसोबत या झाडाखालीच, अर्थात या आंब्याच्या झाडाखाली बाबासाहेबांनी विपस्सनासुद्धा केलेली आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मी कैलास बंधू जाधव आज आलेलो आहे नालासोपारा येथील प्राचीन सुपारक स्तूप या ठिकाणी आणि मला घेऊन आलेत, खरं म्हणजे मला घेऊन आलेत माझे मित्र गौरेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माझे मित्र शत्रुघ्नजी मडवी साहेब, जे म्हणजे मुद्दाम हा उल्लेख करतो, जे मूळतः आगरी समाजाचे आहेत, परंतु त्यांना ही माहिती मिळाली की नालासोपारा या ठिकाणी म्हणजे सोपारा या ठिकाणी प्राचीन बुद्ध स्तूप आहे, तर त्यांनी मला सांगितलं की आपण जाऊया आणि आज ते त्यांच्या गाडीमध्ये मला घेऊन आले. आल्याच्या नंतर मलाही असं वाटलं की आपल्या आंबेडकरी चळवळीमध्ये जे आजच्या घडीला प्रत्येक ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो अशा ठिकाणी जाऊन व्हिडिओ बनवतात, तिथल्या लोकांच्या समस्या मांडतात, ते माझे मित्र सिद्धार्थ सुरडकर त्यांनाही मी सांगितलं आणि आम्ही तिघंजणं आज मडवी साहेबांच्याच गाडीमध्ये इथे आलेलो आहे. आणि मी ज्या झाडाखाली बसलेलो आहे, या ज्या आंब्याच्या झाडाखाली मी बसलेलो आहे, याचा इतिहास तुम्हाला सांगेन तर तुम्हाला अत्यंत आनंद होईल आणि तुमची देखील उत्सुकता वाढेल. मी ज्या आंब्याच्या झाडाखाली बसलो आहे, एकोणावीसशे पंचावन्नला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणी बुद्ध जयंतीचा कार्यक्रम केला आणि त्याच्याचसोबत या झाडाखालीच, अर्थात या आंब्याच्या झाडाखाली बाबासाहेबांनी विपस्सनासुद्धा केलेली आहे. असा हा ऐतिहासिक आंब्याचा झाड या स्तूपाच्या अगदी बाजूला आहे. तर मी आपणास विनंती करेन की सोपाऱ्याला आपण जेव्हा येणार आणि हा स्तूप आपण पाहणार तर अगदी सुरुवातीला जिथून एंट्री होते त्या एंट्रीच्या डाव्या हाताला हा जो आंब्याचा झाड आहे, ज्या ठिकाणी मी बसलेलो आहे, आजपासून एकोणीसशे पंचावन्नला खुद्द बाबासाहेब इथे बसलेले होते. ज्या स्तूपाला बाबासाहेबांनी वंदन केलं, ज्या स्तूपाला बाबासाहेबांनी येऊन भेट दिली, त्या ऐतिहासिक स्तूपाकडे आपण चला जाऊया आणि आपण स्तूप पाहूया. या. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
आपल्या मागे जो स्तूप दिसतोय तोच हा प्राचीन सुपारक स्तूप. याच्याबद्दल मला जी माहिती मिळालेली आहे माझ्या अभ्यासातून, जे मी माहिती देऊ इच्छितो तुम्हाला, ती अशी की हा जो स्तूप आहे याचं इथे निर्माण करण्याचं एकमात्र कारण त्यावेळेसचा जो इकडचा राजा आहे त्याने याची निर्मिती केली सुपारक, आणि या सुपारक त्याच्याच नावाने सुपारक नगरी आहे. आणि ह्या ठिकाणी हा जो परिसर आहे हा व्यापारी परिसर होता. इथूनच देशात आणि परदेशात आपण ह्या ठिकाणी समुद्रमार्गाने दुसऱ्या देशांमध्ये जाण्याचा हा मुख्य प्रवेशद्वार होता आणि याच ठिकाणी हा स्तूपाची निर्मिती करण्यात आली. तथागत भगवान बुद्ध हे स्वतः या स्तूपाच्या उद्घाटन कार्यक्रमाला आले, सात दिवस इथे थांबले असं इतिहासामध्ये माहिती मिळते. किती खरी किती खोटी हा नंतरचा भाग, परंतु आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार भगवान बुद्ध इथे सात दिवस राहिलेले आहेत. दुसरा या स्तूपाचा ऐतिहासिक महत्त्व असं आहे, ज्यावेळेस भंते महेंद्र आणि संघमित्रा ह्या बिहारवरून महाबोधी विहाराची जेव्हा ती फांदी घेऊन श्रीलंकेला निघाले, ती हीच जागा आहे. इथे ते आले, इथे त्यांनी स्तूपाला वंदन केलं आणि याच मार्गे ते श्रीलंकेला निघाले. तर इतका हा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या ठिकाणी बाबासाहेब एकोणीसशे पंचावन्नला स्वतः इथे आले. बरं, हा तूप स्तूप ह्या अवस्थेत जो आता दिसतोय या अवस्थेमध्ये इथे मुळीच नव्हता. आजपासून एकोणावीस वर्षापूर्वी मी इथे आलो होतो. आजपासून एकोणीस वर्षापूर्वी मी इथे आलो होतो आणि एकोणीस वर्षापूर्वी आल्याच्या नंतर इथे परिस्थिती खूप वेगळी होती. आता खूप बदल झालेला आहे. हे असं काहीच बांधकाम नव्हतं, पुरातत्व विभागाचं एवढं काम झालेलं नव्हतं. परंतु इथे ज्या आपल्या माताजी आहेत संघमित्रा, ज्यांच्याबरोबर आत्ता मी फोनवर बोललेलो आहे, संघमित्रा भंते जे आपल्या माताजी आहेत, त्यांनी मला अशी माहिती दिली की पुरातत्व विभाग आपलं काम आता चांगल्या पद्धतीने करत आहे. तरी मी समाजाच्या वतीनं आणि पुरातत्व विभागाला माताजींच्या वतीनं पुनश्च मी विनंती करतो की ज्या प्रकारे वैशालीला जो आपला स्तूप आहे आणि तो भग्न अवस्थेत आहे, परंतु त्याला शासनानं पुरातत्व विभागानं त्याला प्रोटेक्शन म्हणून त्याला कोटिंग करून दिलेली आहे, त्याला छप्पर बनवलेलं आहे. त्याच पद्धतीचं छप्पर या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे. कारण एकोणीस वर्षापूर्वी मी जेव्हा इथे आलो होतो तर याची उंची आणखीन जास्त होती आणि आज ह्या ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीमुळे आज हा एवढा भग्न अवस्थेमध्ये जात चाललेला आहे. तर आपली पुरातत्व विभागाला आणि शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी छप्परची व्यवस्था करावी. जे आता इथे हे हे जे शिलालेख हा दगड दिसत आहे हा ॲक्च्युली स्तंभ आहे आणि मी जिथे उभा आहे आणि जेवढं हे उत्खनन झालं आहे, जर हा खोदकाम झालं इथे तर माझ्या बाजूला बघा इकडे एवढी जी माडाची झाडं आहेत, इतका उंच हा स्तंभ असू शकतो असा एक अंदाज इथे वर्तवण्यात आलेला आहे. म्हणून तितक्याच ग जलद गतीने इथे उत्खनन होणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत स्तूपाच्या आतून वेगवेगळ्या भगवान बुद्धांच्या मुद्रेमधल्या पाच मूर्त्या इथे मिळालेल्या आहेत. तसेच अनेक प्रकारचे धातू इथे उत्खननांमध्ये मिळालेले आहेत आणि अनेक वस्तू, तसेच एक करंडक इथे मिळालेलं आहे. तर हे सर्व पुरातत्व विभागाकडे आता त्यांनी जतन केलेलं आहे. आणि अगदीच माझ्या डाव्या बाजूला आपण जे पाहताय हे अरहंत पदाला जे पोहोचलेले आपले बौद्ध भिक्खू आहेत त्यांचे इथे स्तूप, इथे छोटे छोटे स्तूप आपल्याला जवळजवळ हे एक सहा ते सात स्तूप इथे उत्खननामध्ये निघालेले आहेत. आणि अजून देखील तुम्हाला सांगतो, माझे हे उजव्या बाजूला त्या बाजूला स्तूपाच्या मी असं ऐकलं की पुरातत्व विभाग आता पुन्हा खोदकाम हाती घेणार आहे. तिथेसुद्धा आपला ऐतिहासिक वारसा जमिनीतून बाहेर येण्याच्या मार्गावरती आहे. तरी मी सर्वांना, आपण सर्व जेवढे माझे व्हिडिओ बघत आहात सर्वांना विनंती करेन की आपण मोठ्या संख्येने जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण आपल्या ऐतिहासिक स्थळांना भेट दिली पाहिजे. मी विशेषतः खरोखर धन्यवाद करेन माझे मित्र शत्रुघ्न मडवी जे कल्याणवरून आलेले आहेत आणि त्यांचं गौरेश फाउंडेशनच्या वतीनं इथे मी काय करू शकतो का या उद्देशाने ते मला इथपर्यंत घेऊन आले. मग सुरडकर म्हणजेच सिद्धार्थ सुरडकर, मी आणि मडवी साहेब आम्ही तिघं इथे आलो आणि आज हा ऐतिहासिक वारसा जो आपण आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला आहे त्याची माहिती तुमच्यापर्यंत देण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. माताजींनी मला ह्या ठिकाणी फोनवरती बऱ्यापैकी माहिती पुरवली, माताजींचे आभार मी व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करून इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.